जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण H E G हेग या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर या स्टॉकमध्ये आपल्याला आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये दहा ते बारा पर्सेंटच्या आसपास वाढ झालेली पाहायला मिळाली. त्याचं एकमेव कारण म्हणजे कंपनीने त्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट अनाऊन्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये कंपनीचा परफॉर्मन्स अतिशय चांगल्या प्रकारचा राहिलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा, तेवीस पर्सेंटची रेव्हेन्यू ग्रोथ पाहायला मिळते. लास्ट क्वार्टरमध्ये त्यांचा रेव्हेन्यू होता सहाशे सतरा करोडचा आणि तो वाढून आता झाला आहे सहाशे नव्याण्णव करोड. आणि नेट प्रॉफिटमध्ये देखील चांगली जंप घेतली त्यांनी, जवळजवळ सेवन्टी थ्री पर्सेंटच्या आसपास जंप घेतलेली पाहायला मिळते. लास्ट क्वार्टरमध्ये त्यांचा नेट प्रॉफिट होता एकशे पाच करोडचा आणि तो वाढून झाला आहे जवळजवळ एकशे त्रेचाळीस करोड. तर अशा प्रकारची यांची क्वार्टरली आकडेवारी राहिलेली आहे. आता सीझन मित्रांनो क्वार्टर टूचं रिझल्ट अनाऊन्स करण्याचा आहे. खूप साऱ्या कंपन्यांनी आता क्वार्टर टूचे रिझल्ट अनाऊन्स केलेले आहेत. ज्या ज्या कंपन्यांचे परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळतोय आणि ज्यांचे आकडेवारी वीक आलेली आहे त्याच्यामध्ये थोडीफार प्रमाणात आपल्याला प्रॉफिट बुकिंग पाहायला मिळते. तर अशा प्रकारचे रिझल्ट जेव्हा येतात मित्रांनो, तेव्हा डायरेक्टली आपल्याला रॅली आली आहे म्हणून या स्टॉकमध्ये एंट्री करायची नसते. तर आपली स्ट्रॅटेजी आहे, त्या स्ट्रॅटेजीने आपल्याला जायचं असतं. कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री करायची असेल तर पहिले आपण काय करतो, त्याचे फंडामेंटल्स, कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की नाही, त्यानंतर त्याचे व्हॅल्युएशन्स, म्हणजे तुम्ही जर एंट्री करणार असाल तर आजच्या डेटला जो स्टॉक आहे ज्या प्राईजला तो स्वस्त आहे की महाग आहे, या सगळ्या गोष्टी बघूनच आपल्याला एंट्री करायची असते. तर ते सांगण्यामागचं उद्दिष्ट काय मित्रांनो, कारण की समजा तुम्ही एखाद्या चुकीच्या स्टॉकमध्ये एंट्री केली आणि त्यामुळे समजा करेक्शन आलं, फंडामेंटल स्टॉक वीक असेल तर तो रिकवर व्हायला टाईम लागतो. किती वर्ष तुम्ही त्या स्टॉकमध्ये अडकून राहाल याची काही आपण गॅरंटी देऊ शकत नाही. त्याच्यामुळेच आपल्याला कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री करायची असेल तर सगळ्या गोष्टी जाणून घेऊनच आपल्या स्टॉकमध्ये एंट्री करायची असते. आणि त्यासाठी मित्रांनो आम्ही एक दहा मेट्रिक्स काढले आहेत, ते रिसर्च करून काढलेले मित्रांनो हे मेट्रिक्स ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसलेच असतील आणि त्याच्या बेसवरती आपण ठरवतो की हा स्टॉक जो आहे तो ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे की नाही. तर चला आपल्या फंडामेंटलला सुरुवात करूयात आणि त्यातला पहिला मेट्रिक बघूयात, जो आहे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. तर याच्यामध्ये कंपनी एकूण कॅपिटल वापरून किती प्रमाणामध्ये प्रॉफिट जनरेट करते ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे आपल्याला, चौदा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलीमध्ये तीन पॉईंट शहाण्णव पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर रिटर्न ऑन इक्विटी, याच्यामध्ये आपल्याला समजतं की कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणामध्ये प्रॉफिट जनरेट केला, तर तो रेशो किती पाहिजे, चौदा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलीमध्ये दोन पॉईंट एकोणसाठ आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. आता इथे आपल्याला आर ओ सी आणि आर ओ ई मित्रांनो खूपच कमी पाहायला मिळतोय. त्याच्यामागचं कारणसुद्धा आहे, ते देखील मी तुम्हाला सांगतो. कसं आहे मित्रांनो, H E G ही जी कंपनी आहे मित्रांनो, मोठा कॅपिटल बेस आहे कंपनीचा आणि यांनी मागच्या काही वर्षामध्ये त्यांचा प्लांट असेल किंवा मशिनरी असेल किंवा प्रोडक्शनची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी त्यांनी खूप मोठी अशी गुंतवणूक केली आहे, ज्याच्यामुळे काय झालं, त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये आपल्याला खूप सारे असेट्स पाहायला मिळत आहेत आणि परिणामी आर ओ ई आणि आर ओ सी आपल्याला कमी पाहायला मिळतो आहे. त्यामुळे प्रत्येक पॉईंट निगेटिव्ह असणं हे कंपनीचा निगेटिव्ह पॉईंट असतो असं नाही आहे, तर त्याच्यामागचे काही रिझन देखील असू शकतात, परंतु आपल्या स्ट्रॅटेजी वाईज आपण याला निगेटिव्ह धरून आपण झिरो पॉईंटच देणार आहे. फक्त ह्या एवढा कमी का आहे ते मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे डेप्ट टू इक्विटी, म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे.
त्याचा रेशो किती पाहिजे? एक पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा कमी आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला झिरो पॉईंट चौदा पाहायला मिळतो आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे इंटरेस्ट कव्हरेज. याच्यामध्ये आपल्याला समजते की कंपनी आपला प्रॉफिट वापरून व्याज किती प्रमाणात भरू शकते, म्हणजे इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी कंपनीची किती आहे. त्याचा रेशो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये नऊ पॉईंट पंच्याहत्तर आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर O P M, operating profit margin, म्हणजे याच्यामध्ये कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहिला ते आपल्याला समजते. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते, जसं की रॉ मटेरियल आहे, त्यानंतर रेंट आहे, त्यानंतर बघितलं तर आपण एम्प्लॉईचं पेमेंट आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे किंवा अदर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहिला ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? बारा किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये सोळा पॉईंट सहा आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी, याच्यामध्ये कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश फ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? चार किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये तीन पाहायला मिळते, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, म्हणजेच कंपनी लास्ट पाच वर्षामध्ये consistently free cash flow generate करते आहे की नाही ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअली ते तीन आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे. फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीचे जे फायनान्शियल जे मेट्रिक्स असतात म्हणजे जे पॉईंट्स असतात त्याची एक वर्गवारी काय केली जाते आणि ॲव्हरेज असा एक स्कोअर काढला जातो, ज्याच्यातून आपण ठरवतो की कंपनी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे की नाही किंवा दिवाळखोरीच्या मार्गावरती आहे. तर त्याचं निदान यातून आपल्याला होतं. तर त्याचा स्कोअर किती पाहिजे, रेशो किती पाहिजे? दोन पॉईंट नव्याण्णव किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलीमध्ये पाच पॉईंट झिरो चार आहे, त्यामुळे हा पॉईंट जो आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते. आता त्यांनी त्यांच्या शेअर्सवरती कोणत्या प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, तर इथे त्याचा रेशो झिरो लागतो आणि ॲक्च्युअलमध्ये झिरोच आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर C A G R, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती लागतो, तर बारा किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअली ते जवळजवळ ब्याण्णव पॉईंट तीन पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. आता त्याची रेटिंग जर बघितली आपण तर सातशे रेटिंग आलेली आहे, म्हणजे स्टॉक जो आहे तो ऑरेंज झोनमध्ये गेला आहे, म्हणजे त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सला आपलं ऑब्झर्वेशन ठेवायचं आहे. या सातशे रेटिंगमध्ये तुम्हाला स्टार्टिंगचे जे दोन पॉईंट आहेत मित्रांनो ते मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत की ते कमी का आहेत, त्याच्यामागची कारणे काय आहेत. पण आपण आपल्या स्ट्रॅटेजीप्रमाणे जाणार आहे, जोपर्यंत आपला ग्रीन झोनमध्ये आपल्याला स्टॉक मिळत नाही तोपर्यंत आपण त्या स्टॉकमध्ये डायरेक्टली एंट्री करणार नाही आहोत. हा येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्समध्ये त्यांची आकडेवारी चांगली आली, अजून परफॉर्मन्स चांगला सुधारलेला दिसला तर आपण याच्यामध्ये नक्कीच इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनात विचार करू शकतो. आता आपण याचे व्हॅल्युएशन बघूयात. तर व्हॅल्युएशनमध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो प्राइस टू अर्निंग रेशो, जो इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी एकोणचाळीस पॉईंट एक आणि स्टॉकचा पी आहे त्रेचाळीस पॉईंट चार. ठीक आहे, जवळपास एवढा जास्त पाहायला मिळत नाही आहे. इबिटा दहाच्या आतमध्ये पाहिजे, इबिटा एकोणीस पॉईंट नऊ आहे, इबिटा थोडा जास्त पाहायला मिळतोय. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो मायनस एक पॉईंट एकवीस आहे, थोडासा निगेटिव्हच पाहायला मिळतोय.
आता व्हॅल्युएशन मित्रांनो एवढे काही खास दिसत नाहीत आपल्याला आणि स्टॉक जो आहे तो ऑरेंज झोनमध्ये गेलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे इन्व्हेस्टमेंटचा विचार करायचा नाही आहे. आणि अजून एक कारण आहे मित्रांनो, कारण की लास्ट चार ते पाच वर्षामध्ये जर आपण बघितलं तर स्टॉक जो आहे तो कन्सोलिडेट होतोय, म्हणजे एकाच झोनमध्ये आपल्याला ट्रेड होताना पाहायला मिळतोय. थोडंसं आपल्याला वेट करायचं आहे आणि येणारी त्याची मुवमेंट आपल्याला बघायची आहे, क्वार्टरली परफॉर्मन्सचे आकडे बघायचे आहेत आपल्याला आणि सगळे जर मॅच झाले तरच आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपण विश्लेषण केलेलं आहे. तर ही जी माहिती तुम्हाला देतो मित्रांनो, कोणत्या प्रकारे बाय आणि सेलचं रिकमेंडेशन असतं, फक्त तुम्हाला स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती दिली जाते. जर तुम्हाला देखील कोणत्या स्टॉकबद्दल डाऊट्स असतील, तर कोणत्या कंपनीचे फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील, व्हॅल्युएशन जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून सांगत चला मित्रांनो, आम्ही त्या रिलेटेड नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि मी जी या प्रकारे तुम्हाला माहिती एक्सप्लेन केली ती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हा पण आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ आणू त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणती व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.